Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवार निमित्त जाणून घेणार आहोत, कारण येत्या सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. आपण वर्षभर या गुरुवारची वाट बघत असतो आणि तो गुरुवार आपल्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. यावर्षी चार गुरुवार आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात मिळाले होते आणि ते आपण अगदी छानपैकी पार पाडले. आता शेवटचा गुरुवार म्हटलं तर उद्यापनाचा दिवस असतो, पण या दिवशी एकादशी देखील आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची एकत्रितरित्या सेवा देखील करता येणार आहे. म्हणून आपल्याला ही संधी सोडायची नाही. काही विशेष सेवा करायची आहे, काही गोष्टी, काही वास्तू उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहे. आता काय गोष्टी करायच्या आहे हे तर आपण म्हणजे बऱ्याचदा बघत असतो, पण काय करायचं नाही हे देखील बघणं गरजेचं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला पाच अशा गोष्टी आहे त्या चुकूनही करायच्या नाही किंवा त्याबाबत थोडीशी काळजी घ्यायची आहे. आपण जर त्या गोष्टी चुकून केल्या तर आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही आणि आपण जर आपला जीव जाळून उपवास वगैरे करत असू, सगळं काही करत असू आणि जर थोड्याशा काही कारणांमुळे जर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार नसेल तर मग ते कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि कुठल्या त्या गोष्टी आहे त्या आपल्याला करायच्या नाही हे समजून घ्या. तर स्वामी भक्त हो, चला सुरुवात करूया. त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्याला शेवटच्या गुरुवारी या वेळेमध्ये पूजा मांडायची नाही. आता ती वेळ कुठली आहे तर बघा, वारानुसार दीड तासाचा राहू काळ हा ठरलेला असतो आणि त्या काळामध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नसते. आता सेवा करायची नसते म्हणजे काय, तर काही ठराविक सेवा त्या काळामध्ये करायच्या नसतात, पण काही ठराविक सेवा जर आपण जाणून बुजून त्या राहू काळात केल्या तर त्याने आपले अनेक दोष दूर होतात. तर त्या राहू काळामध्ये कुठल्या सेवा केल्या जातात, तर त्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. बघा, जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा दररोज पाठ करायचा असेल तर आवर्जून तुम्ही राहू काळात करत जा. पण आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची जी काही पूजा आहे किंवा तुम्ही गुरुवारचं स्वामी समर्थांचं व्रत करत असाल तर ती पूजा मांडणी तुम्ही चुकूनही राहू काळात करत जाऊ नका. आता प्रत्येक वाराचा राहू काळ हा ठरलेला असतो, त्याप्रमाणे गुरुवारचा जो राहू काळ असणार आहे तो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत असणार आहे. तर ह्या काळामध्ये तुम्ही चुकूनही पूजा मांडणी करू नका. आता मार्गशीर्ष महिन्यातली जी पूजा मांडणी आहे ती शक्यतो आपली सकाळी अंघोळ झाली की लगेचच करून घ्यायची आहे. सेवा देखील लगू लगेचच आपल्याला करून घ्यायची आहे. पण बऱ्याचदा काय होतं की अनेक महिलांचे छोटे मुलं असतात किंवा घरातील काही का कामांमुळे आपल्याला सकाळी सकाळी पूजा मांडणी करता येत नाही. मुलांची शाळा असते, मिस्टरांचा डबा वगैरे, सकाळची थोडी धावपळ असते, मग सकाळी कोणी करत नाही. पण दुपारची जी वेळ असते ती थोडीशी निवांत असते. मग आपण विचार करतो की दुपारच्या वेळेस आपण पूजा मांडणी करू. पण जर तुम्ही असा विचार करत असाल तर चुकूनही गुरुवारच्या दिवशी दीड ते तीन या काळामध्ये पूजा मांडणी करू नका. दीडच्या अगोदर तुम्ही करून घेऊ शकतात किंवा त्या काळात जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही तीन नंतर पूजा मांडणी केली तरीही चालणार आहे. पण शक्यतो सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सकाळी सकाळी पूजा मांडणी करून घ्या आणि कथा वाचन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, पण हा दीड तास वगळून.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे अशा महिलांनी या दिवशी पूजा करू नका. आता तुम्ही जर तुमचे सुरुवातीचे तीन गुरुवार झालेले आहे पण चौथ्या दिवशी जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही. तुम्ही उपवास करायचा आहे पण पूजा मांडणी तुम्हाला करायची नाही किंवा उद्यापनही करायचं नाही. तुम्हाला पौष महिन्याचा जो येणारा पहिला गुरुवार असणार आहे त्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे. आता बऱ्याच जणांना हा नियम माहीत आहे, पण काहींचं म्हणणं असं असतं की चौथ्या दिवशी आपण जर डबल अंघोळ केली किंवा संध्याकाळच्या वेळेस अंघोळ करून मग पूजा मांडणी केली तर काय हरकत आहे, पण हे देखील चुकीचं आहे. वर्षाकाठी आपण एकदा हे व्रत करत असतो तर सगळे नियम आपल्याकडनं पाळले गेले पाहिजे. म्हणून तुमचा जर चौथा दिवस असेल तर तुम्ही त्या दिवशी पूजा मांडणी करू नका, उद्यापन देखील करू नका. या व्यतिरिक्त ज्यांचा या अगोदरचा एखादा गुरुवार गेला असेल तर त्यांनी देखील या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं नाही, तर त्यांनी देखील पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. कारण ह्या वर्षानुसार आपल्याला चार मार्गशीर्षचे गुरुवार मिळाले होते, कधी कधी ते पाचही असतात. जेव्हा पाच येतात तेव्हा पाचव्या गुरुवारी उद्यापन केलं जातं, जेव्हा चार गुरुवार येतात तेव्हा चौथ्या गुरुवारी केलं जातं. पण त्यातला एखादा गुरुवार जर म्हणजे आपला राहून गेला तर मग आपल्याला पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी ते उद्यापन करायचं असतं. तर तशाच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आता त्यानंतरची तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अशी की तुमचं मार्गशीर्षचं जे व्रत आहे ते चुकूनही दुसऱ्यांच्या घरी सोडू नका. आता हा नियम देखील अनेक महिलांना ठाऊक आहे, जे वर्षानुवर्षे हे व्रत करत आहे त्यांना तर नक्कीच ठाऊक आहे, पण ज्यांनी नव्याने ह्या व्रताला सुरुवात केलेली आहे आणि मग त्यांना कुठून जेवणाचं आमंत्रण आलं आणि चुकून जर त्यांच्याकडून ते व्रत भंग पावलं किंवा त्या ठिकाणी जर त्यांनी उपवास सोडला तर त्यांना त्या व्रताचं फळ मिळत नाही असं म्हटलं जातं. कारण आपण कुठलीही सेवा आराधना करतो, पूजा अर्चा करतो, ती आपल्या घरी करतो आणि मग त्याचं जे व्रत आहे ते आपल्या घरीच आपल्याला सोडायचं आहे. म्हणून दुसऱ्यांच्या घरी जर तुम्ही गेलात तर उपवासाचा एखादा पदार्थ दिला तर तो तुम्ही नक्कीच खाऊ शकतात. म्हणजे जसं की केळी दिली किंवा दूध तुम्हाला प्यायला दिलं तर ते तुम्ही नक्कीच घ्या. पण जर तुम्हाला जेवणाचं आमंत्रण आलं असेल तर अगोदरच तुम्ही सांगा की तुमचंही व्रत आहे आणि ते तुम्ही सोडू शकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ही एक विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ज्यांचं एकादशीचं व्रत आहे त्यांनी मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन जरी केलं तरीही उपवास मात्र सोडायचा नाही. आता बरेच जण म्हणत आहे की एकादशीच्या दिवशी उद्यापन करू नये, मग दोघा व्रतांपैकी एकाचंच फळ आपल्याला प्राप्त होतं. तर हे बघा, ते बरोबर आहे, आपण एकाच वेळेस दोन व्रत करू शकत नाही, पण त्याच्यासाठी देखील आपल्याकडे सोल्युशन आहे. तुम्हाला काय करायचं, जर तुमचं एकादशीचंही व्रत आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचंही असेल तर मग काय करायचं, दिवसभर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याची जी काही पूजा मांडणी आहे ती करून घ्यायची, उद्यापन करायचं असेल तर उद्यापनही करून घ्यायचं. देवी मातेला जो काही तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, फळांचा म्हणा, दुधाचा म्हणा किंवा जे काही तुम्ही अन्नपदार्थ बनवणार आहात तो नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकतात, पण तुम्हाला मात्र उपवास सोडायचा नाही. तर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला रात्री फराळाचेच पदार्थ घ्यायचे आहे, पण ते पदार्थ खाण्यापूर्वी तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे. आपण जे तीर्थ म्हणतो ना, ते तीर्थ एक चमचा घ्यायचं आहे. पंचामृत दूध, तूप, दूध, दही, तूप, मध, साखर ह्या पाच गोष्टींनी पंचामृत बनवलं जातं. याचा एक चमचा तुम्ही प्यायचा आणि त्यानंतर फराळाचे पदार्थ तुम्ही खायचे आहे. अशाने काय होईल की तुमचं मार्गशीर्ष महिन्याचं जे व्रत आहे ते देखील पूर्ण होणार आहे आणि एकादशीचं जे व्रत आहे ते देखील तुमचं मोडणार नाही. मग एकादशीचं व्रत तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी नक्कीच सोडू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला ही विशेष काळजी घ्यायची आहे. ज्यांचं एकादशीचं व्रत आहे त्यांच्यासाठी ही माहिती आहे. पण ज्यांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी रात्री जो काही तुम्ही गोडाचा स्वयंपाक बनवणार आहात तो तुम्ही देवीला नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. त्यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही स्वयंपाकामध्ये तुम्ही जो काही स्वयंपाक बनवणार आहात तो चालू शकतो. अन्नाचाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मग वरण, चपाती, एखादी भाजी, एखादा गोड पदार्थ हे आपण नक्कीच करू शकतो, पण यामध्ये आपल्याला भाताचा समावेश करायचा नाही, ही विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचं कारण असं की एकादशीच्या दिवशी भाताचा नैवेद्य दाखवला जात नाही किंवा घरामध्ये भातच बनवला जात नाही. आता बऱ्याच ठिकाणी हा नियम पाळला जात नाही, पण तुमच्या घरामध्ये एकादशीचं व्रत करत असो किंवा नसो आपल्याला एकादशीच्या दिवशी भात खायचाच नसतो. हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे. जर अजूनही तुम्ही पाळलेला नसेल तर आवर्जून ह्या दिवशी पाळा. त्यामुळे नैवेद्यामध्ये चुकूनही तुम्ही भात बनवू नका. भातापासून बनवलेली खीर देखील तुम्ही प्रसाद म्हणून ठेवू नका. तुम्ही दुसरी कशाचीही खीर बनवू शकता, दुसरा कुठलाही स्वयंपाक करू शकतात, पण भात आपल्याला बनवायचा नाही, ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे माता लक्ष्मीचं जे नारळ ठेवत असतो ना ते आपल्याला फोडायचं नाही. आता अर्थात आपण गुरुवारची पूजा मांडणी जी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशीच उचलत असतो, पण तरीही दुसऱ्या दिवशी नारळ वगैरे उचलल्यानंतर ते काही ठिकाणी फोडलं जातं. तर हे बघा, हे आपण लक्ष्मी स्वरूप ठेवलेलं असतं म्हणून हे नारळ आपल्याला फोडायचं नाही, प्रसाद म्हणून देखील खायचं नाही. तर हा जो नारळ आहे तो आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचं गुरुवारचं जे व्रत आहे ते पूर्ण होणार आहे. तर स्वामी भक्त हो, या ज्या काही पाच सहा गोष्टी सांगितलेल्या आहेत ते त्या खूप महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही बघितली तर ती तुम्ही पाळायलाच हवी आणि हे तुम्हाला तुमच्या व्रताचं फळ देण्यासाठी तितकंच महत्त्वपूर्ण असणार आहे. म्हणून आवर्जून ह्या पाच सहा नियमांचं पालन करा आणि तशा पद्धतीने तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन करा. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.